Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Chandrashekhar Bawankule यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये बोलताना संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे, पाहुयात.
भारत पाकिस्तान या दोन देशांमध्ये जो तणाव आहे त्यावरती बरीच टीका जी आहे ती पंतप्रधानांवरती केली जाते. आज संजय राऊत असं म्हणाले की एखाद्या खरं तर युट्यूब चॅनल बंद करणे म्हणजे काय बदला घेणे आहे का? बारा दिवस झाले मात्र अजूनही देश का बदला घेत नाही?
आज पुण्यामध्ये हास्ययोग परिवाराने एक लक्ष नागरिकांना सोबत जोडून एक जसे एकशे वीस देशामध्ये हास्ययोग दिन साजरा करण्यात येतो, त्याचप्रमाणे पुण्यामध्ये एक लक्ष नागरिकांना हास्ययोग या संस्थेशी जोडून दुःखी परिवारांना आनंदित करण्याचा एक चांगला कार्यक्रम पुण्यामध्ये आयोजित केला, त्याबद्दल मी या कार्यक्रमाला आलो होतो. राहिला प्रश्न संजय राऊतांचा, तर संजय राऊतांना मी आधीच सांगितलं, त्यांना टीका टिप्पणी करण्याव्यतिरिक्त काही दुसरी भाषा येत नाही. ज्या उद्धव ठाकरेच्या लोकांनी वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाचा विरोध करून अशा लोकांना पाठिंबा दिला की जे लोक खऱ्या अर्थाने ज्यांना आनंद होतो आहे. आणि आता तर उद्धव ठाकरे हे ज्या पद्धतीने किंवा संजय राऊत बोलतात आहे, माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी खऱ्या अर्थाने त्यांना ते समजत नाही, मोदीजींना त्यांना समजायला वेळ लागेल. म्हणजे संजय राऊत वगैरे तर हे फार छोटे आहेत, पण मोदीजींना समजायला संजय राऊतांना आणि उद्धवजींना त्यांच्या जे पिलावळ आहे त्यांना वेळ लागणार आहे. नक्कीच माननीय प्रधानमंत्री मोदीजी राष्ट्र कल्याणाकरता, देश कल्याणाकरता, देश कल्याणाकरता, महाराष्ट्राच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या कल्याणाकरता या देशाला कुठल्याही व्यक्तीला कुठली हानी न होऊ देता व्यवस्थितपणे पाकिस्तानचा आणि नक्षलवाद्याचा बिमोड केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या संजय राऊतच्या चिथावणी आणि चिथावणीखोर वक्तव्यावर येऊ नका. चिथावणीखोर हे जे आहेत ते जाणूनबुजून चिथावण्या देत असतात आणि इंटरनल सामाजिक स्वास्थ्य खराब करत असतात. संजय राऊतांचं रोजचं बोलणं जे आहे ते सामाजिक स्वास्थ्य खराब करणार आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की योग्य वेळी योग्य निर्णय माननीय प्रधानमंत्री घेतात, घेतले आहे आणि पुढच्या काळातही एकशे चाळीस कोटी भारतीयाला सुरक्षित ठेवण्याचं काम माननीय मोदीजी करतील.
भाजपने इंदिरा गांधीचा इतिहास पाहावा असं संजय राऊत म्हणतात. भाजप इंदिरा गांधींचा इतिहास.
ते काँग्रेसमय झाले आहे ना. संजय राऊतांना आणि संजय राऊत हे काँग्रेसमय झालेले आहेत. त्यांनी आता संविधानच स्वीकारलं आहे काँग्रेसचं.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.